नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका कधी जाहीर होतील माहीत नाही, पण आत्ताचं वातावरण पाहिलं तर त्या साधारण डिसेंबरमध्ये होतील असं दिसतंय. पण सगळ्याच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. अजितदादांच्या यात्रा सुरू आहेत. sharad pawar यांच्या गटामध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू आहे. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे लाडक्या बहिणीवर जोर देत आहेत, तर shivsena uddhav बाळासाहेब गटाचे जोरजोरात कारनामे सुरू आहेत. मुख्यमंत्री जाहीर करा ही त्यांची सगळ्यात मोठी मागणी आहे. तिकडे काँग्रेस देखील फिल्डिंग लावून आहे. ही झाली पार्श्वभूमी. आता मुख्यमंत्री कोण होणार, सत्तेवर कोण येणार हे काळ ठरवणार आहे, पण या सगळ्यांना मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडायला लागलीत. ही झाली आजच्या वात्रटिकेची माझी पार्श्वभूमी. ऐका तर, बाजारात तुरी, मुख्यमंत्रीपदासाठी कोण भारी? बाजारात तुरी, मुख्यमंत्रीपदासाठी कोण भारी? निवडणुकीची घोषणा नाही, उमेदवार सुपात आहेत. निवडणुकीची घोषणा नाही, उमेदवार सुपात आहेत. म्हैस तर पाण्यात बसली, पाचही बोटे तुपात आहेत. काही सुपात दिसले तरीही काही जात्यात आहेत. अधिसूचना पोत्यात आहे, उमेदवारी गोत्यात आहे. मातोश्रीनं तर मुख्यमंत्रीपदासाठी बाशिंग बांधलंय. मातोश्रीनं तर मुख्यमंत्रीपदासाठी बाशिंग बांधलंय. बारामतीनं अंतर्गत दुफळीला कधीच सांधलंय. पटोलेंचा नाना सध्या खुशीत गाजर खात आहे. ऐका, पटोलेंचा नाना सध्या खुशीत गाजर खात आहे. खाई नका बिचारा, इथं बापाचं काय जात आहे. महाबिघाडीसाठी सत्ता तर कोसो दूर दिसते. महाबिघाडीसाठी सत्ता तर कोसो दूर दिसते. महायुतीचं कामकाज उघड्या डोळ्यांना लसते. मिटिंगा सुरू, सगळेच भारी, देव कुणाला तारी. मिटिंगा सुरू, सगळेच भारी, देव कुणाला तारी. म्हणतात ना, बाजारात तुरी, भट भटिणीला मारी.
तर मंडळी, ही होती आजची आपली छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा वात्रटिकेसह. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.